पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्री विठ्ठल सभागृहात श्रीकृष्ण जन्माष्टमीचं कीर्तन साजरं करण्यात आलं.
पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त श्री विठ्ठल सभा मंडपात श्रीकृष्ण जन्माष्टमीचं कीर्तन साजरं करण्यात आलं. रात्री अकरा वाजता श्री विठ्ठलाला पोशाख करण्यात आला. यावेळी देवाला मंदिर अर्थात जरीचं एकशे दहा हाताचं लाल पागोटं, चांदीची काठी, कुंची असा पोशाख करण्यात आला. रात्री बारा वाजता पुजारी आणि उपस्थित मंदिर समितीचे सदस्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, सल्लागार परिषद सदस्य हरिभक्तपरायण प्रसाद महाराज अंमळनेरकर, सचिन इथापे, उपविभागीय अधिकारी पंढरपूर तथा कार्यकारी अधिकारी प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, विभाग प्रमुख संजय कोकीळ, सहाय्यक विभाग प्रमुख संदीप कुलकर्णी यांच्या हस्ते देवाच्या अंगावर गुलाल टाकण्यात आला. श्री विठ्ठलाला सुंठवडा, पेढे, बर्फीचा प्रसाद दाखवण्यात आला. तसंच श्री विठ्ठल सभा मंडपात पाळण्यामध्ये बाळकृष्ण आणि नारळ ठेवण्यात येऊन कीर्तनानंतर नारळ सुवासिनीला देऊन उपस्थित भाविकांना सुंठवड्याचा प्रसाद वाटण्यात आला. गोकुळाष्टमीच्या उत्सवानिमित्त भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. भजन, कीर्तन अशा पारंपरिक पद्धतीनं गोकुळाष्टमी मंदिरात रात्री उशिरापर्यंत साजरी करण्यात आली.